नमस्कार सर्वांना. तर कोबीची भाजी खाऊन नेहमीच कंटाळा येतो, तर आज चला काहीतरी वेगळा पदार्थ बनवूयात. तर आज आपण बनवणार आहोत कोबीचे मंचुरियन. दिसायला जेवढे सुंदर आहेत ना, चवीला तितकेच अप्रतिम लागतात, कुरकुरीत लागतात. तुम्ही बघू शकता खूप क्रिस्पी होतात हे. त्यासाठी आपण इथे मध्यम आकाराचा कोबी घेणार आहोत आणि अशा किसणीवरती जाड छिद्रावरती आपल्याला खिसून घ्यायचा आहे. तर तुम्ही सुरीने कापून सुद्धा घेऊ शकता, पण शक्यतोवर असा किसणीने किसूनच घ्या, एकसारखा कोबी आपला तयार होतो. आणि मुलांसाठी तुम्ही या पद्धतीने एकदा मंचुरियन नक्कीच बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतात. तर अशा प्रकारे आपल्याला कोबी खिसून घ्यायचा आहे आणि ते जाड डंठल आपल्याला फेकून द्यायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये सामग्री काय लागणार आहे ते तुम्हाला सांगते. तर इथे अर्धा चमचा हळद लागणार आहे, त्यानंतर 1 चमचा लाल तिखट किंवा मिरची पावडर आपण टाकून घेऊयात. त्यानंतर आपल्याला इथे लागणार आहे अर्धा चमचा मीठ. मीठ कमीच घ्या, कारण आपल्याला सोया सॉससुद्धा टाकायचा आहे, त्यामध्ये थोडासा मिठाचं प्रमाण असते, त्यामुळं कमीच टाका. त्यानंतर आपल्याला इथे अद्रक लसूणची पेस्ट टाकून घ्यायची आहे 1 चमचा. आता आपण इथे सोया सॉस टाकून घेऊयात 1 चमचा. आता आपल्याला जर रेस्टॉरंटसारखेच पाहिजे असेल तर तुम्ही इथे खाण्याचा रंग टाकू शकता. तर मी इथे 1 चिमूटभर खाण्याचा रंग पाण्यामध्ये भिजत घातला होता, तो टाकून घेतला. तुम्हाला नको असेल तर स्किप करू शकता. या वाटीने 2 वाट्या आपला कोबीचा किस तयार झालेला होता. तर त्याच वाटीने अर्धा वाटी इथे मैदा घेतलेला आहे, तसेच अर्धा वाटी इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा वापरू शकता किंवा लगेचच आपल्या घरामध्ये जे पोहे असतात खाण्याची त्याची पावडर बनवूनसुद्धा टाकू शकता, त्याने सुद्धा आपले मंचुरियन खूप क्रिस्पी होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला आता याचं हे भिजवून घ्यायचं आहे. पाणी न वापरता आपल्याला हे भिजवून घ्यायचं आहे, कारण आपल्या कोबीला ऑलरेडी पाणी असते, तर त्या पाण्यातच हे छान भिजते. तर अशा पद्धतीने आपण हे छान मिक्स करून घेतलेलं आहे. तर चला आता आपण याला तळून घेऊयात. तर इथे कढईमध्ये तेलसुद्धा टाकून झालेलं आहे आणि तेलसुद्धा गरम झालेलं आहे. तर मंडळी या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की करून बघा, सर्वांना खूप आवडेल. खूप सोपी पद्धत आहे. तर ज्याप्रमाणे आपण भजे करतो ना, त्याच पद्धतीने आपल्याला हे कढईमध्ये टाकून घ्यायचे आहेत.
तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी एकदा या पद्धतीने मंचुरियन नक्की बनवून बघा. खरंच सांगते, खूप आवडेल. माझ्या मुलांना तर खूपच आवडलेले आहेत. तर बघा, अशा पद्धतीने आपल्याला मंचुरियन टाकून घ्यायचे आहेत. रंग बघा किती सुरेख आलेला आहे. वाव, बघूनच तोंडाला पाणी सुटेल. खरंच चवीला अप्रतिम झालेले होते. तर बघा, अशा पद्धतीने आपले मंचुरियन अगदी सोप्या पद्धतीने तयार होतात. तर एकदा नक्कीच करून बघा. आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर बघा, मंचुरियन अशा पद्धतीने तयार झालेले आहे. धन्यवाद.